नगर शहरात गुन्हेगारीमध्ये विक्रमी वाढ, खासदारांच्या 5 दिवसाच्या उपोषणाला आर्थिकचा दे धक्का. शिवराष्ट्र सेना. अहमदनगर शहरात मटका, बिंगो, विनापरवाना दारू विक्री, कॅफे, पत्ते, ताबेमारी अशा विविध व्यवसाय गुन्हेगारी संपुष्टात यावी यासाठी दक्षिणचे खासदार निलेश लंके यांनी गेल्या काही दिवसात 5 दिवसांचे उपोषण केले. नाशिक पोलीस आयुक्तालय संगे दूरध्वनीवर चर्चा करून बाळासाहेब थोरात यांनी उपोषण सोडण्यास मध्यस्थी केली. परंतु सध्या नगर शहराची परिस्थिती पाहता बहुतांशी अवैध व्यवसाय सुरू झालेले आहेत आणि जे उपोषणाला बसलेत त्यांचेच कार्यकर्ते आज शहरात नंगानाच करताना, ताबेमारी करताना दिसत आहे. तरी खासदार निलेश लंके साहेबांना सामान्य शिवराष्ट्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष नवसुबेकडून प्रश्न केला जात आहे की आपण दूरध्वनीवरून केलेली चर्चा पुन्हा एकदा त्याच वाचा फोडावी, नगर शहरातील गुन्हेगारी संपुष्टात आणावी अशी मागणी शिवराष्ट्र सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष संतोष नवसुबे यांनी केली आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.